कोरोनानंतर चीनमधून एच एम पी व्ही व्हायरसचा उदय झाला असून आतापर्यंत आपल्या देशात या व्हायरसचे सहा रुग्ण आढळले आहेत. त्यामुळं महाराष्ट्र राज्यातील आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आलेला आहे. नागरिकांनी कशा पद्धतीनं काळजी घ्यावी, आरोग्य यंत्रणेनं काय उपाययोजना कराव्यात आणि एच एम पी व्ही ची लागण झाल्यानंतर कोणती लक्षणं आढळतात याबाबत आरोग्य विभागानं मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. या मार्गदर्शक सूचनांनुसार चंद्रपूर जिल्हा आरोग्य यंत्रणा देखील आता सतर्क झाली आहे. आरोग्य कर्मचारी आणि डॉक्टरांना सर्व सूचना देण्यात आल्या. हा व्हायरस कोरोना एवढा घातक नसून यामध्ये घाबरण्याचं काहीही कारण नाही. ताप येणं, सर्दी, खोकला, श्वसनाला त्रास होणं अशी या व्हायरसची काही लक्षणं आहेत. ही लक्षणं आढळल्यास नागरिकांनी त्वरित डॉक्टरांकडे जावं आणि उपचार घ्यावेत असं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक महादेव चिंचोळे यांनी केलं आहे.
सध्या चायनामध्ये एच एम पी व्ही जो विषाणू आहे त्याचा वुहान या स्टेट सिटीमध्ये आउटब्रेक झालेला आहे आणि त्याच्याच अनुषंगाने आपल्या इंडियामध्ये कर्नाटकमध्ये एक पेशंट सापडलेला आहे. याच धर्तीवरती भारत सरकारने आपल्या जनतेला कुठल्याही प्रकारचा काही त्रास होऊ नये यासाठी आपली जी आरोग्याची यंत्रणा देशभरामध्ये आहे किंवा महाराष्ट्र स्टेटमध्ये आहे त्यांना अशा सूचना दिलेल्या आहेत की या संदर्भामध्ये जनजागृती करून काय उपाययोजना कराव्यात, त्यानंतर नागरिकांनी काय दक्षता घ्याव्यात, काय घ्याव्यात आणि काय करू नये आणि या संदर्भात या विषाणूचे लागण झाल्यानंतरची काय लक्षण असतील, त्याच्यावरती उपचार कसा करावा या संदर्भामध्ये मार्गदर्शन आणि सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे आमची आरोग्य यंत्रणा कार्यरत झालेली आहे आणि आम्ही अशा पेशंटचं ताबडतोब उपचारासाठी सर्व आमच्या ज्या संस्था आहेत त्यामध्ये जे डॉक्टर स्टाफ आहे यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे या रोगावरती नियंत्रण ताबडतोब होईल.